Dhananjay Munde यांनी सरपंच हत्या प्रकरणावर बोलण्यासच नकार दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर मी काही उत्तरच देणार नाहीये, त्यामुळे कृपया मला या प्रकरणाबाबत प्रश्न विचारू नये असं Dhananjay Munde म्हणाले. तर संतोष देशमुख हत्या प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात घेऊन तात्काळ आरोपींना फाशी द्यावी ही मागणी देखील Dhananjay Munde यांनी केली.
संतोष देशमुख यांचे जे हत्यारे आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते.
हे बघा, या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका. मी स्पष्टपणानं सांगितलंय की स्वर्गीय संतोष देशमुखांचे जे हत्यारे आहेत, ज्यांनी निर्घृण हत्या केली आहे, त्यांना फास्ट ट्रॅकच्या कोर्टामध्ये ही केस लढवून तात्काळ फाशी द्यावी.
तर आपण पाहतो यावेळेस Dhananjay Munde यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. कृपया प्रश्न विचारू नये असं यावेळेस मुंडेंनी म्हटलं असल्याचं बघायला मिळालं. कृपया प्रश्न विचारू नका असं ते म्हणाले आणि देशमुखांच्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्या असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. तर या संदर्भात आता शिंदेंची देखील प्रतिक्रिया समोर आली, पाहूयात त्यांनी या प्रकरणासंदर्भात नेमकं काय म्हटलं.
देशमुख सरपंच देशमुख यांची हत्या अतिशय निर्घृणपणे झालेली आहे आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे आणि त्यामुळे जे जे कराड असतील, वाल्मिक आणि आणखी कोणी असतील, कोणी एकही त्याच्यातून सुटणार नाही. यांना अशा प्रकारची निर्घृण हत्येला फाशीशिवाय दुसरी सजा नाही.